हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आता दुपारच्या 1:15 वाजलेले आहेत त्या आणि आम्ही बघा मस्तपैकी तयार झालो आहे. अचानकच का अशी तयार झाली तर मला प्रश्न पडलाच असेल. तर मित्रांनो, आम्ही निघालो आहे बारामतीला परत एकदा. तर कशासाठी चाललो आहे ते तुम्हाला कळलंच, पण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि इकडे बघा माही पण तयार झाली, सानू आणि ह्यांची वाट बघत बसलेत, पण ह्यांनी आमचं अजून आलेलं नाही. तर हे गेलेत पेट्रोल टाकायला. माही आणि सानू उशीर झालं तयार होऊन बसले, त्या पप्पा कधी येणार आहेत कधी येणार आहेत म्हणून. तर आता माही इतकी रुसली का नाही की मला ती बोलना पण झाली. ये म्हणलं आपण रील्स तरी बनवूया, पण माही काही येईना झाली बघा. हो का, सानूला खोड्या कशी करते, काय झालंय हो का आतमध्ये काय झालंय खोड्या करायला एकमेकीला? माही अगं तिला खोड्या करू नको माही. माही एवढं रुसायचं नसतं ग. मला बोलत नाही का तू? का नाही बोलणार? ओ सानूचा ड्रेस अडकला. इकडे आतमध्ये, आतमध्ये या, आत या. सानूनी बघा खेळामध्ये कसा ड्रेस अडकवून घेतलाय. सानू कुठं चालली? आता काय करा, सानूला पण रुसायला यायला लागलं. सानू सानू काय होतंय? आई रील्स बनवते त्या बघा आतमध्ये. कामाला जायचंय त्यांना पण, आता जेवायला आलत्या. रील्स बनवायला चालाय. गुडिया विनी का सोडली ग? गुडिया माही पप्पा येत नाहीत आज. ग बस. पप्पाला फोन कर की मग, पप्पाला फोन कर. तर आत्ताच बघा मित्रांनो, हे आलं बघा, ह्यांनी लय उशीर झालं गेलं होतं, कंप्लीट 1.5 तास तिकडंच त्यांनी खाल्लंय. आणि आता आले तर बघा गडबड करायला लागले तर लगेच चला चला म्हणून. एवढा उशीर काय केलं जाऊन तिकडं? हा दिसना काय तुम्ही? हा असं बघा.
येडा दिसतोय का तुला?
मग काय तर तुम्ही लय एवढा टाइमपास करतात का?
तुला सांगितलं होतं मी गर्दी आहे म्हणून तिथं. काय म्हणली तू?
पोरी रडत होत्या, ही मातीत जाऊन खेळत होती बघा किती.
हा म्हणली काय तू?
मी काय म्हणली मग राहू द्या म्हणलं, या कावा यायचंय तवा.
हां, मग असं म्हणल्यामुळे मी ती नंबर सोडून ती न शिवता तिकडं आलो पॅन्ट.
मग त्यांची पॅन्ट घरी आल्यावर त्यांनी शिवली बघा आता, त्यांनी स्वतःच शिवत होता.
शिवली म्हणजे टाचाची होती, खालनं बारीक करायची थोडीशी.
हा मित्रांनो 1.5 तास असतं का व?
आलो घरी मग.
ए सानू लागली बघा दादांच्या मागं आता. ए हो पप्पा चालले, चल पप्पा गाडी काढते तर सानू लागली दादांच्या माग, दादा केले तर वाडा आणायला बघा. आता किती वाजले तर माहिती का तुम्हाला? किती वाजले तर?
किती वाजले?
2:30 वाजले ते, 10 मिनिटं कमी येते. हां मग
मग एवढंच टायमिंग. मी तुला काय म्हणलं, 2 वाजेपर्यंत येतो मी.
मग झालंच ना.
अर्धा तास घरी आल्यावर लेटच झाला, लेटच झाला, लक्षात राहू दे.
कशामुळे झाला? तुमच्यामुळे झाला ना पण.
त्यांना माहिती आहे कोणामुळे झाला आता.
हा बसा, शायपणा करा नाही.
तू सांगायची गरज नाही, तू सांगायची गरज नाही आता.
चला पोरे, ही माही तर हो का रुसून बसली, कपडे काय फेकून दे लागली, चप्पल काय काढून फेकून दे लागली. ही पप्पाला येड्याने करायला लागला तर म्हणते एवढा उशीर असतं का सांग? आ सांग पप्पा किती उशीर करते तर केलं का नाही सोनू पप्पाने उशीर? मी कवापासून आवरून आहे म्हणा, मी 9:30 वाजल्यापासून मी आवरून बसली म्हणा. मी शाळेत पण जाऊन आली तरी पण पप्पा अजून आवरतातच.
2 वाजता सगळं होत होतं बरोबर, तुझ्यामुळं लेट झालं.
बरं असू द्या, बर मी चुकली बस का.
तू चुकलीच,
हा असू द्या, चला.
तू चुकलीच, लक्षात राहू दे. चुकली म्हणून उपयोग नाही. मी येत होतो माझ्या माझ्या टायमिंगमध्ये बरोबर.
इकडे बघा बॅग भरली आणि निघालो बघा. दार लावा. पाण्याची बाटली एक छोटी घेते पुरींना. सानू वाड कापू लाग, वाड कापल चल. तर मित्रांनो बघा आता 2:30 वाजले, तर 2:30ला आम्ही घरात निघालोय बघा. आता चौकामध्ये आलोया. सानूला माहीला मध्ये घेतलंय कारण परत मला हे होतं पुढं झोपले त्या. म्हणलं बाबा आता मागच घेतली, पुढं ह्यांनी बॅग घेतली. तर आम्ही आता सध्याला बघा अकलूजमध्ये आलेलो आहे आणि गांधी चौकमध्ये बघा आम्ही आणि इथं थांबलेलो आहे बेकरीपाशी. आणि माही पडली बघा गाडीवर ना उतरताना, तिला थांब म्हणती मी उतरवते, तोपर्यंत तिनेच पाय टाकला, जसं की तिचं पाय मोठंच आहे इथं मग. तर ह्यांचं काय काम आहे तर ते करायला गेले ते. तोपर्यंत मला म्हणली की पोरींला काय तर खायला घे, तर म्हणलं तुम्ही आल्यावरच घेऊया, तोपर्यंत मी थांबते पण लवकर या म्हणलं. माही कुठं लागलं, कुठं लागलं, लागलं का? कशाला पाय लय मोठं येतं का तुझं? मी उतरवत होती का नाही? सानूला उतरवस तर तुला दम निघला नाही. हा थांब कॅडबरी घेते. हा सानू पळू नको, तो गाड्या येते. तर आम्ही पोचलोय बघा आता बारामतीमध्ये आणि सानूला माहीला पण एक एक फोटो काढला बघा. आणि आता सानू म्हणते मला उभा कर, मला बघायचं इकडे तिकडे. ज्यावेळेस सानूला कळत नव्हतं त्यावेळेस आलो होतो आणि आता सानूला कळायला लागले, मला बघू दे म्हणते नवीन नवीन. मला सानू काय बघायचं बघा आलोय बघा आता.
बारामतीमध्ये आलोय बघा आणि सानू कशी गाड्यांच्या मध्ये कशी पळायला लागली बघा. सानू काय झालंय? सानूला पाणीपुरी खायची म्हणून इथं बघा पाणीपुरीच्या गाड्यावर थांबवले.
ए हो माही.
तर आता पाणीपुरी खातो. ह्यांना वडापाव खायचा होता म्हणून त्यांनी वडापाव आणला. माहीला एक, सानूला एक. तर आता सध्याला आम्ही कुठं असेल ओळखा बरं, कुठं आहे हो?
नवीन घरात आहे, नवीन घरात, पांडूच्या नवीन घरात.
तर आम्ही आलो बघा आता पूजा त्यांच्या घरी. त्यांनी जसं नवीन घर घेतलं होतं तसं आम्ही काही इकडं आलोच नव्हतं. आम्हाला जाऊन वर्ष झालं आणि वर्षानंतर परत बारामतीत आलोय बघा.
वर्षानंतर परत
तर आत्ताच आम्ही घरी आलो बघा. घर काय लवकर गावत नव्हतं.
तिकडं बरं आहे का?
परत ह्यांना भाऊजींनी लोकेशन टाकलं आणि
हे बरं आहे का आपलं?
हो, चांगली झोप लागली यांची.
मग नंतर हुडकून आलो. इकडे बघा मांजर कसं झोपलं, किती छान झोपले.
झोपलंय निवांत आपलं, नो टेन्शन. एक नाही दोन नाही, कुणी काय करणार तिकडे.
विकत आणलंय ते 10,000ला.
तसंच बरोबर आहे.
मग ते काय मांजर तसलंय होय.
सानंतर आल्या आल्या खेळ चालू केला.
बसा घ्या आपा.
ओ सानू पडल,
कुठं जातय का? कसं बसतंय?
मग आपा
सानू पडल.
आपा बोला.
तुम्हाला आमचं ध्यान झालं नाही का?
हे दोनदा विचारलं
हा
हा.
आला काही कुठं गेल्या ते म्हणले गेले गावात.
आपा रोज यायचं चहाला, पण आपा परत आलाच नाही.
तुम्ही गेला ना आता मग कसं यायचं आंबा चहाला.
आपलं कुठं आहे?
आई बरं आहे का?
आपलं shreepur ला आहे मी.
हा, बरं आहे बाई.
आई पण आताच
शिरपूर.
आई आता झाली ग बाई.
आली बघा.
तुम्ही तर काय माझ्याकडे आलाच नाही
नाही
shreepur मध्ये
इकडं.
आता तुम्ही काही बोलतच नाही.
कुठं
हं, काय करता बाई?
चला आता माझ्या बरोबर गावाकडे
कोणत्या रस्त्याला?
हा हा, जरा वाटतं
पंढरपूर रोड.
पंढरपूर रोडला.
तेवढंच.
आपलं घर इकडं बाबा.
इष्टीत जावं लागलं दोघींना.
जातो आम्ही, आम्हाला नाही काय टेन्शन.
आमच्या इकडून पंढरपूर रोड आणि तिकडून पण इकडे आहे, दोन रोड आहेत.
तुमचं काय चाललंय?
म्हणजे नेवऱ्याच्या पुढं.
काय नाही, निवांत फोटोशूट केलंय पिवड्याच.
नेवरा रोडलाच आहे मग आमचं घर
हा
ती नेमकी कटाळी, आता झोपली ती.
तर नेवरा रोडला shreepur येते. हा shreepur ला.
पिहूला झोपवलं ना आम्ही यांच्या पुढं.
हा.
तुम्हाला माहिती होतं ना आम्ही येणार आहे म्हणून?
मला माहिती होतं की
मग काय झोपवलं तिला?
मोठी झाली ती आता.
झोप लागली तिला, ती रडत होती.
बाहेर पिवलं पिलं होतं मस्त म्हातारा बापू.
एक तर आज तिला मूड पण नव्हता तिचा फोटो काढायला.
पिहूचा आज
आज पोज
होय,
चालू पडते, चालू
पण दिला नाही.
आज
चालू कर पडते.
एकाच फ्रॉक फोटो काढला, बाकीच्या तशाच आहेत गाडी.
10,000चा आहे ते.
म्हणलं परत काढता येईल.
घरी बोलवायचं फोटोग्राफरला.
आपला कॅमेरा आहे की घरी,
हरभरावून आणलं, हरभरावून.
हा ते पण
सगळे
हरभरा.
आहे.
फोटोग्राफरच आहेत.
हरभरा नाही, मुंबई.
ए सानू, सानू आल्या आल्या बघा तिचा खेळ चालू झाला.
ती आता पटांगण बाहेर आहे ना खेळायला.
10,000चा.
सानूला आता काय नाही, सानू पळती.
चानू माही ए राधिका
बाहेर जात नाही ते.
मोठी होईल मोठी आता. माझा आहे का बोका?
राधा
बोका ते काय एवढा नाही होत,
बाकीची कुठे गेली सगळी?
बाहेर
होय.
एवढा होतो असा इतका लांब.
बोके आहे का?
हा.
तर चला मित्रांनो, आता चालू आहे.
पोरगी जाईन का हो रस्त्याला?
आता आम्ही दोघी पण लय दिवस झालं भेटलो नव्हतं. आता आम्ही मस्तपैकी गप्पा मारतो. आजच्या ब्लॉगचा मी करते इथं चेंज. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
नाही, मी आता वेगळं
बघा आली
काय?
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बागा घेतली, केळीच्या बागा.
बाय.
सागर.